बावीस गाळे बांधलेले आहेत आणि हे गेले दोन हजार पंधरा पासून आजपर्यंत दोन हजार पंधरा पासून बावीस गाळे विनापरवाना बांधलेले आहेत. त्या गाड्याला पंधरा हजार रुपये भाडं चालू आहे, तर त्याचं महिन्याचं उत्पन्न झालं तीन लाख तीस हजार. आपल्या आयुक्त मॅडमना पण एवढा पगार नसेल. त्यानंतर बारा एक वर्षाचं काढलं तर एकोणचाळीस लाख साठ हजार आणि आजपर्यंत अकरा वर्षांचं जर उत्पन्न बघितलं तर चार कोटी पस्तीस लाख साठ हजार या माजी नगरसेवकाच्या मुलग्यानं तिथं मिळवलं आहे. मग मला सांगा की परवाना विभाग असेल, घरपाळा विभाग असेल आणि बांधकाम परवाना असेल, ह्या सगळ्यांच्या एकदाही या अकरा वर्षात तिथं नजर पडली नाही. मग जर त्यांना चार कोटी पस्तीस लाख उत्पन्न होत असेल तर महापालिकेला यातून किती उत्पन्न झालेलं आहे हा प्रश्न ह्या ठिकाणी येतोय. जर ह्यातून जर करोडो रुपयेचं आपल्याला घरपाळा मिळत होता तो बुडलेला आहे आणि असे जर अशी जर प्रकरणं ह्या ठिकाणी जर या अधिकाऱ्यांच्यामुळं फोफावत असतील तर मगाशी आदिल पराग साहेब आणि सर्व सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की पाचशे स्क्वेअर फुटाची परवानगी घ्यायला त्यांना दोन दोन वर्षे झिजावं लागतं. मग तुम्ही माजी नगरसेवकांच्या परिवारासाठी कोणती कल्याणकारी योजना काढली असेल तर आम्हाला पण समाविष्ट करून घ्या. भरपूर जागा कोल्हापुरात शिल्लक आहेत, आमच्या पण सर्व सदस्यांचा फायदा होऊ दे. हा, आज मोहिते साहेबांनी इथं मेवा मेवा दिला त्यावर आमचं चालतंय, परंतु आज ह्या असल्या सुका मेवा, परंतु ह्या अधिकाऱ्यांच्यामुळे ह्यांची घरं जी चाललेली आहेत तर हा निश्चितपणाने आपल्याला विनंती आहे की ताबडतोब त्यावर कारवाई झाली पाहिजे आणि तिथं परवाना विभागानं ते गाडे ताबडतोब सील केले पाहिजेत.
कसला मेवा आहे? सुका मेवा नाहीतर येणारे गांभीर्य गांभीर्य.
कारण महोदय, मी स्वतः त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे की त्या गाड्यांचे परवाने आहेत का? आज इथं परवाना विभागाचे कोण असतील तर मला त्यांनी उत्तर द्यावं.
कधी केलाय अर्ज?
मॅडम, बरोबर एक कमीत कमी पंधरा वीस दिवस झालेले आहेत, त्यावेळी मला तीन वेळा त्यांना सांगायला तुम्ही तिथं गेला का?
हां, उत्तर देणारे अधिकारी.
उपायुक्त कुणाकडे येते जरा ए
हीच पद्धत राहील हा. सदस्याचा प्रश्न झाला की आधी बोलतील आणि मगच दुसऱ्यांनी उठून विचारायचं.
महापौर साहेब नाही ना हा चुप.
माझं नाव किरण कुमार धनवाडे.
जरा साहेब माईक
माझं नाव किरण कुमार धनवाडे. मी उपायुक्त क्रमांक दोन. माझ्याकडेच परवाना विभाग आहे. तर अ, आपल्याकडे अ, अशी तक्रार प्राप्त झालेली आहे आणि त्या अनुषंगानं नोटीस दिलेली आहे. आता आम्ही परत पुढची चौकशी करतो आणि त्याच्यावर पुढची कारवाई करतो.
मग नोटीस दिल्यानंतर तेव्हा तुम्ही काय केलं?
नाही, खुलासा मागा.
नाही, खुलासा मागितला
खुलासा खुलासाच मागितला असेल त्याच्याकडे. खुलासा आपल्याला प्राप्त झालेला नाही, कारवाई चालू आहे.
मग मी तेच म्हणतो साहेब, नाही नाही,
बारा दिवसाचा अवधी खूप अवधी आहे. नाही नाही, this is a particular एक केस सांगितली गेली. बारा दिवस तुम्ही काय करत होता?
ठीक आहे, सांगतो. डॉक्टर म्हणून मी लगेच मी करतो.
बारा दिवस तुम्ही काय करत होता?
नाही नाही मॅडम, जरा कन्फ्यूज नको. त्या त्या अधिकारी तुमची काही चूक असेल नसेल, बरोबर आहे. अं, समर्पित प्रश्न मॅडम विचारला आहे. kolhapur महानगरपालिका स्वराज्य शासन संस्था आहे लोकांची आणि त्याचे आम्ही सगळी अ, लोकप्रतिनिधी आहोत आम्ही. महानगरपालिका ही सुस्थितीत चालली पाहिजे हा महत्त्वाचा मुद्द्यावरती प्रश्न उपस्थित केला आहे. माझा तिथं बुडलेला जो महसूल आहे महानगरपालिकेचा, तो बुडलाय की नाही, ती जी जागा आहे बावीस गाळे बांधलेत असं ते म्हणतात, त्या ती जागा कुणाची आहे आणि ती मालकीची आहे का गव्हर्नमेंटची आहे का कुणाची आहे ते एक तुम्हाला बघा, तुम्ही बघितलं का नाही मला माहिती नाही. तर अकरा वर्षाचा हा जो महसूल आहे, जो महानगरपालिकेचा जो नुकसान झालेला आहे, मग ह्याला जबाबदार कोण आहे? तर त्या संदर्भात काय आपण नोटीस काढली आहे का त्यामध्ये? मग त्या ठिकाणी त्या त्या विभागाचा जे कोण असेल, जर एखादं साडेसातशे पाचशेचं बांधकाम जर करायचं असेल गोरगरिबाला, तर लाईन आउट द्यायसाठी तुम्ही जाता त्यावेळी महिना महिनाभर त्या ठिकाणी लावता.
जबाबदारी निश्चित करतो.
आता बावीस बावीस गाळे बांधले ते आता मला कळालं आणि त्याचा महसूल नाही आहे, मग हे नुकसान महापालिकेचं आहे ना, मग त्याच्यावर काय कारवाई केली त्याचा आणि अर्ज दिलाय आता ते सदस्यांनी, पण गाळाचा फक्त परवाना आहे की नाही का त्यांनी फाईल दिला याचं पहिलं उत्तर द्या आम्हाला, जागा कोणाची बस. परवाना व्यवसाय नंतर बघा.
बांधकामाचा परवानाच नाही मॅडम. अकरा वर्ष झाले उत्पन्न झालंय, एवढे मोठे बाळे मेन रोडला आणि आपलं अतिक्रमण आणि यांचं फाळाचे सर्वे होतात. या अकरा वर्षात आदिलभाई कमीत कमी दोन दोन वेळा फाळी सर्वे झाली आहेत. एखाद्या गरीबाच्या पोटमाळाचं पोटमाळाचं त्याला जबरदस्तीने खुले म्हणून फाळा लावला जातो, परंतु त्या फाळ्याच्या अधिकाऱ्यांना हे एवढे गाडे दिसले नाहीत, हे आश्चर्य वाटते. म्हणून या अशा उठबंड्या बसबंड्या करणाऱ्या अधिकाऱ्यांना आपण निर्देश द्यावे आणि ताबडतोब कारवाई करावी अशी आमची त्याबद्दल विनंती आहे आपल्याला.
ह्याच्यामध्ये अ, मला वाटते की टी पी विभाग इन्व्हॉल्ड आहे बिल्डिंग परमिशनच्या, लायसन्स तुमच्या परवानाचा असणार आणि प्रॉपर्टी टॅक्स. तर हा तिन्ही विभागांनी संयुक्त पाहणी करून तुम्ही एक आठवड्यामध्ये तुमचा रिपोर्ट द्या कंबाईन.